veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
राज्यातील रास्तभाव दुकानांमधून ऑफलाईन धान्य वितरण केले जाणार, मंत्री छगन भुजबळ यांचा आदेश. स्वस्त धान्य दुकानदारांची अडचण लक्षात घेता निर्णय. सर्व्हर समस्येमुळे गेल्या 8 दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानांमधून रेशनचे वाटप करण्यास अडचण निर्माण होत होती. रेशन वाटपाच्या येणाऱ्या अडचणी लक्षात घेता मंत्री छगन भुजबळ यांच्या आदेशानंतर राज्यातील रास्तभाव दुकानांमधून ऑफलाईन धान्य देण्यास मान्यता देण्यात आली आहे. IMPDS पोर्टलवरील ऑटोमॅटेड सुविधेमार्फत ऑफलाईन अन्नधान्य वाटपास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत अन्न नागरी पुरवठा विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणकीकरण प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांचे बायोमेट्रिक ओळख पटवून अन्नधान्य वितरण करण्याकरिता रास्तभाव दुकानांमध्ये 4G तंत्रज्ञान असलेल्या ई-पॉस मशीन बसविण्यात आल्या आहेत. राज्यात काही दिवसांपासून रास्तभाव दुकानांमधील ई-पॉस मशीनमधून अन्नधान्य वितरण करताना तांत्रिक अडचणी येत असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलं आहे. या तांत्रिक समस्येमुळे अन्नधान्य वितरण ऑफलाईन करण्यास मान्यता देण्याची विनंती क्षेत्रीय कार्यालयांनी केली होती. या मागणीचा विचार करून नागरिकांना तातडीनं रेशनचा लाभ देण्यासाठी आपण ऑफलाईन पद्धतीनं रेशनचे वाटप करावे, याबाबत मंत्री छगन भुजबळ यांनी विभागाला आदेश दिले होते.